सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्याबद्दल राधानगरी तालुक्यातील तुरंबे कपिलेश्वर परिसरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटून फटाक्याच्या आतषबाजीत आनंद उत्सव साजरा केला. तर मुख्य रस्त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पोस्टरची रथातून मिरवणूक काढली. गडहिंग्लज भाजपच्या वतीनंही जल्लोष करण्यात आला. नरेंद्र मोदी यांनी रविवारी संध्याकाळी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानिमित्त भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य लहू जरग आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी तुरंबे कपिलेश्वर परिसरात फटाक्यांची आतषबाजी आणि साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. तुरंबे इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्त्यांनी भाजप विजयाची घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पोस्टरची रथातून मिरवणूक काढण्यात आली. विकासात्मक योजना राबवल्यामुळे देशाचा सर्वांगीण विकास झालाय असं लहूजी जरग यांनी सांगितलं. यावेळी स्वप्नील जरग, कृष्णात गुरव, श्रीपती सोना, दत्तात्रय जरग, विनायक भोई, शिवाजी मगदूम, अमित जरग, गोपाळ भोईटे, नामदेव सुतार, तानाजी केसरकर, राजाराम भोईटे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. ही शपथ घेतल्यानंतर गडहिंग्लज इथल्या दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आतषबाजी करण्यात आली. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी साखर वाटप केलं. विकसित भारताचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पूर्ण होईल असं राजेंद्र तारळे यांनी नमूद केलं. यावेळी प्रीतम कापसे, संजय संगपाळ, चंद्रकांत सावंत यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.